जय मल्हार जय चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील सोन्या व चांदी व्यापाऱ्याचे बंदुकीच्या धाक दाखवून अपहरणाच्या पाच तासानंतर जंगलात सोडले, व्यापारी धक्कादायक अवस्थेत आढळून आला. शहादा शहरातील सुप्रसिद्ध चांदी व्यापारी रितेश जयप्रकाश पारेख यांचे दुपारी शहादा तालुक्यातील बुडीगव्हाण फाट्याजवळ बंदुकीचा धाक दाखवून अज्ञात इसमांकडून अपहरण करण्यात आले होते. या घटनेनंतर शहादा परिसरासह जिल्हाभरात प्रचंड खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार, अपहरणानंतर तब्बल पाच तासांच्या थरारानंतर रात्री उशिरा धुळे जवळील परिसरातील रस्त्यावर त्यांना मारहाण करून सोडण्यात आले होते. व्यापाऱ्यांनी शुद्धीवर आल्यानंतर आपल्या नातेवाईकांना फोन करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर नातेवाईक व पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि व्यापाऱ्याला रात्री आठ वाजेच्या सुमारास शहादा पोलीस स्टेशनला आणण्यात आले. त्यासोबत फोर व्हीलर अपहरण करतांची गाडी स्विफ्ट डिझायर बेवारीस शहादा मोहदाजवळ हस्तगत झाली. पोलिसांना माहीत पडताच सोबत आणली. सध्या रितेश पारेख सोनार बोलण्याची अवस्थेत स्थितीत नाहीत. शहादा पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून गुन्हा नोंदविण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. या घटनेनंतर व्यापारी वर्गात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे याआधीही शहादा परिसरात अशाच प्रकारच्या घटना घडल्या असून त्यांचे तपास आजतागायत निष्पन्न झालेले नाही. दरम्यान पोलीस तपास जलदगतीने सुरू असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आले असल्याची माहिती शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याकडून मिळाली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दुर्दैवी घटना घडली. इथून म्हसावद जात असताना त्याच्या गाडीला चार पाच लोकांनी लुटलं व त्याला मारलं व त्याला गाडीसह माल घेऊन त्याला किडनॅप केलं व त्याला इथून आडमार्गाने घेऊन जाऊन अमळनेरजवळ नवलनगर इथं त्याला शेतात सोडून दिलं.
तिथं गेल्यानंतर त्याचे चारी गाडीचे चाकं पंक्चर केले, गाडीतून पेट्रोल काढून घेतलं व त्याच्या मोबाईलही त्याच्यातून सिम कार्ड काढून ते काढून टाकलं, त्याला स्विच ऑफ करून टाकला. त्याच्यामुळे त्याचं लोकेशन आम्हाला तीन तास समजू नाही शकलं. पण नंतर जेव्हा त्याला तिथं सोडलं, त्याच्याने आम्हाला कॉल केला तर आम्ही व पोलीस प्रशासन आम्ही सर्वजण तिथं पोहोचलो एकाच वेळेस. तिथून त्याला आम्ही घेतलं ताब्यात. तर त्या परिस्थितीत त्याला मारठोकही केलेली होती, त्याला डोक्यालाही जबर मारहाण झालेली आहे, जखमी झालेला आहे तो व त्याच्या मालही पूर्ण गाडीतून लुटून नेला आणि त्याला धमकवलंसुद्धा त्यांनी. तर तो आता खूप घाबरलेला आहे. आम्ही तिथं पोहोचल्यानंतर तो अक्षरशः रडत होता का त्याच्यावर त्याने आपबीती त्याने सांगितली. तर त्याला खूप मार झोडबी झालेली आहे, त्याला गाडीत डांबून घेऊन गेले ते. तर अशा परिस्थितीत तो बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता, त्याच्यामुळे काय किती माल गेला अजून काही समजू शकत नाही. परंतु तो जसंही त्याला लक्षात येईल तेव्हा तो अजून उद्या आपल्याला सांगेल.
त्याच्यामध्ये पण जवळपास हजार ते अकराशे ग्रॅम सोनं चोरीला गेलेलं आहे आणि आज त्याची कॉस्टिंगचा जर विचार केला तर तो करोडो रुपयेमध्ये जातो.
आज रोजी सकाळी दहाशे वाजता शहादा शहरातले रितेश पारेख नावाचे एक सराफा व्यवसायी आहे, ते आपल्या दुकानावर मसावद या गावी जात असताना रस्त्यातच त्यांना एक स्विफ्ट डिझायर गाडीने चार ते पाच लोकांनी त्यांना अडवलं आणि त्यांच्या त्यांचं अपहरण करून त्यांना एक अज्ञातस्थळी घेऊन गेल्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला मिळाली. त्या दृष्टीने आम्ही तपास सुरू केलेला असून सदर चौकशी दरम्यान सदर जो तक्रारदार होते रितेश पारेख यांना धुळ्याजवळच्या एका गावाजवळ त्यांना सदर चोरांनी सोडल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने रितेश पारेख यांना पोलीस ठाण्यात आणण्यात आलं असून त्यांची जे तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे आणि आरोपींच्या शोध आरोपींचा शोध घेणेकामी गुन्हे अन्वेषण विभाग आणि तसेच पोलीस स्टेशनचे चार पथकं रवाना करण्यात आले असून लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात भेटतील एवढंच मी सांगू शकतो.